रामकृष्ण हरी जे हरी. तर दोस्तांनो, विषय असा आहे, तर ही टेलर आहे या आणि ही टेलर स्वतः मी बनवलेली आहे. आणि तर तुम्हाला सांगतो, आपलं कर्जत तालुका, अहमदनगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुका आणि कर्जत तालुक्यात राशीन गाव आहे आणि राशीन गावामध्ये सायकर गवरान वस्ती आमचं वस्ती या. आणि तर ते राशीन भिगवण रोडवरती या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं होतं माहिती आहे का, ही तर तुम्हाला सांगितलं पाहिजे. तर ही टेलर आपण घरगुती आपण तयार केलेली. ह्याच्या अगोदर एक पहिली एक तयार केली ती. तर हिला तुम्हाला सांगतो किती सरासरी टायर जर म्हणलं तर 7 16चं टायर आहेत, बरोबर. आणि ही टेलर सरासरी एक बराची आहे, तर पाऊन बरास एक बरास म्हणलं तरी चालतंय. आणि तर हिला तुम्हाला सांगतो, ही टेलर अशी रुंदीला 4.5 फूट आहे आणि लांबीला 8.5 फूट आहे. तर दोस्तांनो, ही जी किंमत आपण सरासरी ही विकतो आपण टेलर ज्याला लागत असले ना, आणि ही जी टेलर काय मोठ्या ट्रॅक्टरची नाही बरं का, ही छोट्या ट्रॅक्टरची टेलर आहे. तर हे आपला ट्रॅक्टर आहे छोटा, ह्यो किती आपला 24 HPचा ट्रॅक्टर आहे समजा. तर 24 HPच्या ट्रॅक्टरसाठी आपण ती टॉयली बनवलेली. आणि तिला एक विशेष आहे तुम्हाला सांगतो, अजून तिला धावतो, तिला आपण जी मोठी टॉयली आहे त्याप्रमाणे हिला आपण बनवलेली आहे. तर धावतो बघा कशी फळकी ओपन होत्यात, बरोबर. आता पलीकडून धावतो हर्षदा, तुम्हाला धावतो. चेअरी पण फळकी अशी ओपन होत्यात, बरोबर. हो का, ही पण फळक ओपन होतं, ही पण होतं. आणि पाठीमागचं ज्यावेळेस आपण ही करणार आहे टेलर समजा उचलणार आहे, तर ही पण असं ओपन होतं, बरोबर. आता याला काय झालं माहिती का, इकडून या धावतो तुम्हाला बघा, या पलीकडली दोन फळकी, पाठीमागचं एक आणि ही दोन चार. आणि तुमचं लहान जरी कोण असलं तरी त्यांच्यासाठी पण ही उपलब्ध टेलर आहे आपला. आणि ह्याची किंमत सरासरी 1 लाखाच्या आसपास होती दोस्तांनो. तर कोणाला जर लागत असली तर तुम्ही बिंदास मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर माझा नंबर मी तुम्हाला ऑलरेडी देणार आहे. माझा नंबर आहे 8380830366. आणि ही बारक्या ट्रॅक्टरची टेलर आहे. ही काय होतं माहिती का, मागच्या वेळेस मी फेसबुकला टेलरचा फोटो टाकला होता, पण ती काय व्हायचं, लय फोन यायचं आणि मक्कार फोन यायचं. मक्कार फोन येण्यापेक्षा कसं आहे, ज्याला घ्यायची असेल तर त्यांनीच फोन करा, कोणी बी काय करू नका. कारण ही टेलर मी स्वतः घरी बांधतो आणि मटेरियल बी जेडीचं मटेरियल वापरतो, एकदम हेवी मटेरियल वापरतो. तेव्हा तुम्हाला चॅशी बिशी धावतो, तेव्हा चॅशी एकदम असं खटाखट आहे आणि त्याला मटेरियल पण अजून छान वापरलेलं आहे. आणि अजून तुम्हाला एक विशेष मी धावणार आहे की बाबा ह्याला आहे ना, ह्याला जीडीचं मटेरियल आपण चांगल्या बऱ्यापैकी वापरलेलं. आणि ह्याला एक विषय आहे बरं का, ही टेलर एवढी छोटी ना तरी ही टेलर डम्पिंग पण होती. तुम्हाला ती डम्पिंग पण कशी होती ते तुम्हाला दावतो. तर ते ही डम्पिंग पण आहे बरं का, ही डम्पिंग पण होती. तर बघा आता हिला तुम्हाला जाऊ सांगतो का, ही डम्पिंगचा पाईप आहे या. बघा बघा, हे डम्पिंगचा पाईप, बरोबर. हे डम्पिंगचा पाईप काय करायचं, इथं जोडायचा, बरोबर. हे ट्रॅक्टरचं तुम्हाला हे असेल माहिती, इथं जोडायचा, इथं असा जोडायचा आणि जोडल्यानंतर फुल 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 आवळायचा. तेव्हा फुल आवळला की लगे आता तुम्हाला ही टेलर उचलून धावतो, बरोबर. आता या आवळला, आता आवळला की ट्रॅक्टर चालू करायचा. ट्रॅक्टर चालू केला किंवा कशी उचलते, बरोबर. ट्रॅक्टर झाला चालू. बघा आता टेलर कशी उचलते. बघा थोडस ऑइल लिकेज आहे त्याच्यामुळं ती जरा, बघा बघा कशी उचलती बघा. राधिकाचा पंप वापरतो बरं का दोस्तांना आपण ह्याला. बघा उचलली, बरोबर. ह्याला राधिकाचा डबल पंप या, बघा 2 सिलेंडरचा पंप या राधिकाचा, बरोबर. बघा बरोबर आहे का नाही? आता उचलली टेलर. अशा पद्धतीने आपण टेलर बनवलेली आहे, बरोबर. जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असलं, कोणाला लागत असली तर आपली ही टेलर फक्त 1 लाखाला आपण देणार आहे. पहिली आपण टेलर 85,000ला विकली, पण त्यावेळेस जरा मटेरियल स्वस्त होतं, त्यावेळेस जरा टायलीची किमती बी स्वस्त होत्या आणि त्यामुळे ती स्वस्त दिली. पण आता काय झालंय, थोडं मटेरियल महाग झाल्यामुळं ही आपल्याला टेलर 1 लाखापर्यंत विकायची. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर ही सगळं देतो. आणि लक्षात राहू द्या, नगर जिल्हा कर्जत तालुका राशीन गाव आहे. राशीन गावापासून राशीन भिगवण रोडवरती आपलं घर आहे. मग जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असलं तर तुम्ही बिनधास्त करू शकता. रामकृष्ण हरी, जय हरी.